शेट्टी काय संजय राऊतच्या मायचा नवरा आहे का? संजय राऊतांवर टीका करताना गायकवाडांची जीभ घसरली. निकृष्ट जेवण दिलं म्हणून शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केली. या प्रकरणी मोठा गदारोळ उठलाय. विरोधकांकडून महायुती सरकार आणि संजय गायकवाड यांच्यावर टीकेची झोड उठलेली आहे. ठाकरे गटाचे मुखपत्र सामनातून गायकवाड यांच्या या कृत्याचा समाचार घेण्यात आलाय. खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली. त्यांच्या याच टीकेवर आज आमदार गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलंय. माझा मार्ग चुकीचा होता, पण साध्य मात्र बरोबर होतं, असं गायकवाड यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना गायकवाड यांनी म्हटलंय की बाळासाहेब ठाकरे यांची यांनी शिवसेना स्थापन केल्यानंतर पहिलं आंदोलन दक्षिण भारतीय लोकांविरोधात केलं होतं, कारण त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. अख्ख्या मुंबईत लेडीज बार, डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली, आमची तरुणाई बर्बाद केली. मी ज्याला मारलं तो देखील शेट्टीच आहे. इकडे मराठी मराठी करता मग या शेट्टीचा एवढा पुळका का?
त्या साबणाला कोण म्हणतो त्या संजय राऊतला चड्डी म्हणजे बनियन घ्या. अरे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती. अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार, डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली, महाराष्ट्र नासवला, आमची तरुणाई बर्बाद केली. आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे. मग इकडे मराठी मराठी करताना त्या शेट्टीचा काय पुळकाला, संजय राऊतच्या काय मायचा नवरा आहे का तो शेट्टी? त्याला त्याला मी आतंकवादी वाटतो का? हा जो शेट्टी आहे दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं खाऊ घालत होता, आज सिद्ध झालं, सिद्ध झालं. आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाल्यांनी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. हा माझा मोठा विजय आहे. एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फोडत नव्हतं, मनात सगळ्यांचे होतं, पण घंटा मांजराच्या गळ्यात बांधणार कोण, तो मी बांधला. मला मान्य आहे,
संजू गायकवाड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता, पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रास्ता गलत था मगर मंजिल सही थी. मला कायदा हातात घ्यावा लागला, इच्छा नसताना घ्यावा लागला, कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीनवर कारवाई होऊ शकत नव्हती.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.